इथे बरोबर मला वाटतं काही आपली जी अकरा लोकांची यादी आहे ना, सदस्य अशी एकत्र आले पाहिजे. आणि जर माझा भाऊ एक गट होता आमचा सत्तर मध्ये, त्याचा तिकडे राहिला, मला रस्त्याच्या काठावर आला सत्तर एक सत्तर दोन तो, तर सत्तर बाय एक वाल्याने सत्तर दोन ला रस्ता दिला पाहिजे. आता मी असं म्हणतो तुम्ही सरकारने दिलं पाहिजे, सरकारने दिलं पाहिजे. अरे आम्ही सख्या भावाला रस्ता देत नाही म्हणजे आम्ही किती अनैतिक करावं, सख्या भावाला रस्ता नाकारतो का, हे चुकीचं आहे का मग? म्हणून मला काय म्हणायचं, पहिल्याने आपण आपली नीतिमत्ता अशी केली पाहिजे, हा माझा भाऊ आहे, हा माझा पुतण्या आहे आणि म्हणून रस्ता सुद्धा दिला पाहिजे. आम्ही आता पाचोरा आणि भडपाला एक मोहीम घेतली, कलेक्टरकडे पण घेतली की शेतरस्त्यासाठी, आणि सगळे वाद असेच आहेत. आता पण देत होते, आता देत नाही, त्याचे कारण शेतीची किंमत वाढून गेली आणि तो देत नाही. तरी आमचा प्रयत्न आहे की सरकारने जो कायदा बनवला आहे की जिथं शेत आहे मध्ये दोन रस्ता नाही आणि पडीत राहिलं. असं जामनेर पाचोऱ्यामध्ये भरपूर लोकांची दहा दहा एकर जमीन पडीत, बापा काय सांगू तुम्हाला, पडीत हो काय तुम्ही बांध पाहता, बांधमध्ये वखत टाकता, पण दहा दहा एकर जमीन पडलेली आहे ती त्यांची. हे पण प्रश्न आहे आणि म्हणून या प्रश्नांच्या मागे आम्ही लढतो. पण मला हे दिसलं, मी तेथेही बोललो, बापा रे आपला शेत रस्ता तहसीलदारने प्रांताने कलेक्टरने काही हिसकावला नाही, आपल्याच भावाने आपला इथं रस्ता हिसकावलेला आहे. थोडंसं नीतिमत्तेचं पालन केलं पाहिजे. आता गावामध्ये मंदिरं असतात, कथा कीर्तन होतात, प्रवचन होतात, धर्माच्या भरपूर गोष्टी होत असतात बुवा. पण तुम्हाला सांगू का, धर्म म्हणजे तुम्ही नुसते कर्मकांड नका करू बुवा की बुवा एक लोटा जल समस्या का हल असं नका करू बुवा. धर्म म्हणजे काय असतो, त्याच्यामध्ये नीतिमत्ता असतो. माय बाप भाऊ बहीण काका चुलते यांच्याशी आपलं नातं टिकून ठेवण्यासाठी नीतिमत्तेचा अवलंब करायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? हा, आणि म्हणून पहिल्याने आपला जो स्थानिक स्वराज्याचा प्रश्न सोडला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. जे आपल्या त्याच्यातून जे लोक शिकून सवरून गेले, नोकरी लागले, त्यांना न्याय आहे बुवा.
हॅलो. हम्म, काय का?
आता आमच्यासारखे लोक जे घरच्या भाकरी इथपर्यंत खाऊन पिठावर खातो, हे दादा आले, हे आले, आम्ही आमचे का आलो, चला बुवा आपले लोक अशिक्षित आहेत, त्यांना या गोष्टी माहीत नसतात, आपण सांगू त्यांना थोडंसं काही विचारतील, एकमेकांची चर्चा करतील, याच्यात फायदा आहे का, त्याच्यात फायदा आहे का.
पप्पा आले का? फोन करतो का थोड्या टायमात? फोन करतो थोड्या टायमात. थोड्या टायमात फोन करतो म्हटलं.
आता पीक विमा आहे, विमामध्ये सुद्धा खूप चांगला फायदा असतो. तुम्ही भरता पहिल्यांदा एक रुपये, आता काहीतरी मला वाटतं रेट बदलले, प्रत्येकाची एक रेट बदलले, बरं तुम्हाला, आणि नुकसान झालं तर बरं आहे तेवढं काही ना काही म्हणजे येऊन जातं. म्हणून पीक विमा भरणं चालू ठेवा.